राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. TV9 plus. कागलमध्ये भीषण अपघातात 13 वर्षीय चिमुकली ठार तर दोन जण जखमी. कागलमधील हॉटेल अशोकासमोर पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात 13 वर्षीय गौरी उर्फ आरती महेश नेजे, राहणार कनेरेवाडी, हिचा मृत्यू झाला आहे. तर रणजित रमेश तंबकदार, वय वर्षे 32 आणि पृथ्वीराज रणजित तंबकदार, राहणार दोघे कनेरेवाडी, हे गंभीर जखमी झाले आहेत. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेल अशोकासमोर काल दुपारच्या सुमारास कोल्हापूरकडून कागलकडे येणाऱ्या स्विफ्ट कार MH 12 HZ 2176ने पाठीमागून स्प्लेंडर गाडी क्रमांक MH 09 EX 3824ला जोराची धडक दिल्याने हे रस्त्यावर कोसळले. धडक इतकी जोरदार होती की पृथ्वीराज गाडीवरून बाजूला रस्त्याला फेकला गेला, तर रणजित आणि गौरी हे गंभीर जखमी झाले आहेत. दुर्दैवाने गौरी हिची प्राणज्योत मावळली. या प्रकरणी निष्काळजीपणे गाडी चालवून अपघातास कारणीभूत ठरलेल्या रितेश प्रकाश जगताप, राहणार कागल, याच्यावर कागल पोलीस स्थानकात गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास पोलीस रमेश तावरे साहेब करीत आहेत.